नमस्कार, मी नीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत करते. गुढीपाडव्याच्या आपल्याला शुभेच्छा. मी आता नैवेद्याची थाळी दाखवते. त्यासाठी आपण कुकरमध्ये बटाटे लावून घेतलेत भाजीसाठी. त्याच्या तीन शिट्ट्या काढलेल्या आहेत मी. नंतर आपण पुरीसाठी पीठ मळणार आहोत. त्यासाठी मी दोन चमचे कढईमध्ये तेल घेऊन पुरीसाठी मीठ घालून एक अर्धा चमचा मीठ, एक चमचा साखर आणि गरम झालेलं तेल आपण पुरीसाठी घालत आहोत. दोन चमचे तेल घालतो आहे. पीठ घट्ट मळून घ्यायचं. पुरीचं पीठ घट्ट मळलं की पुरी तेलकट होत नाहीत. आपण बटाटे उकडत ठेवलेले होते, त्याच्या तीन शिट्ट्या आपण काढून घेतल्यात. आता घट्ट असं पीठ मळून घेतो आहे. पुरीचं घट्ट पीठ मळलेलं आहे. आपण दुधाचं दही लावून त्यासाठी आपण चक्का तयार करून घेतला आहे. तो मी खिसून घेते. खिसून घट्ट असतानाच खिसला ना तर एकसारखा होतो. मिक्सरमध्ये केला की पातळ होतो. तर आपण असं खिसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा लिटर दुधाला एक पाव पिठी साखर आपण घालायची आहे त्याच्यामध्ये आणि सगळं एकजीव करून घेऊया. छान असा आपला चक्का तयार झालेला होता. त्याच्यामध्ये आपण साखर घालून घेतले, एकजीव करून घेतो आपण. एकजीव करून झाल्यानंतर आपण आता मसाले भात करणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे, एक मोठी पळी तेल घेतलेलं आहे. पाडव्याला आपल्याकडं श्रीखंड, पुरी, मसाले घालते, खडे मसाले आपण घातलेले आहेत तेलामध्ये. मिरची घातली मी, कांदा, कढीपत्ता घालून गुलाबी रंग येईपर्यंत आपण कांदा भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काजू थोडे, मी इथं सगळ्या भाज्या धुवून चिरून घेतलेल्या आहे. ढबू मिरची, गाजर, टोमॅटो, कोबी.
सगळ्या भाज्या आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत. एक वाटी तांदूळ मी धुवून ठेवलेलं, ते आता आपण हे मिक्स झाल्यानंतर भाज्या त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालतो आहे. एक वाटी तांदूळ धुतलेला घातलेला आहे आपण, भिजवलेला थोडा वेळ हलवून घेऊया छान असं. त्याच्यामध्ये एक वाटीला दीड वाटी पाणी आपण घालणार आहोत. थोडंसं मीठ घातलं आहे वरून चवीनुसार, बिर्याणी मसाला एक चमचा, आलं लसूण पेस्ट एक चमचा, सगळं हलवून घेऊया. तांदूळ छान भाजून घेऊया. पाणी घातले आपण, कोथिंबीर घातली आहे थोडी. कुकरला आपण तीन शिट्ट्या करून नंतर बारीक गॅसवर ठेवणार आहे. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी कढई घेतल्या, कढईमध्ये तेल घालून घेतले मोठा चमचा, मोहरी घातली, त्याच्यामध्ये आपण आता कढीपत्ता घालून घेतला, कांदा घातला. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातलेले आणि मी आलं लसूण जिरे असं मिक्स वाटण करून घेतलं होतं मिक्सरमध्ये, ते आपण एक चमचा घातलं आहे. बटाट्याच्या फोडी घालून घेतो आहे. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. वरून थोडंसं मीठ चवीपुरतं घातलेलं आहे आपण. सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये कुरडई घेतोय करून. नंतर आपण पुऱ्या करून घेऊया. पीठ घट्ट केल्यामुळं छान असं पुरी तयार होते, छानशी पुरी तयार होते आणि पुरी तेल अजिबात ओढून घेत नाही. आता आपण कढईमध्ये तेलामध्ये पुरी तळून घेऊया. पुरी छान असे फुगलेले.
टमपुरी फुगलेले आहेत आपल्या. आता आपण श्रीखंड तयार करून घ्या. श्रीखंडामध्ये आपण साखर घालून ठेवलं होतं. एका बाऊलमध्ये मी थोडंसं केशर भिजवून दुधात ते मिक्स केले. हे केशर पिस्ता वगैरे घालून आपण एक फ्लेवर केलेला आहे श्रीखंडाचा. आता आपण थाळी क घेतो आहे. थाळीमध्ये नैवेद्याची थाळी, मसाले भात, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, कुरडई, एक नाचणीची कुरडई, एक आपली गव्हाची, वेलची घालून केलेलं एक श्रीखंड आपण ठेवलेलं आहे नैवेद्याला. तसंच पुऱ्या ठेवतो आहे आणि केशर वगैरे घातलेलं श्रीखंड आपण ठेवलेलं आहे. केशर आणि पिस्ता घातलेला आहे. ही आपली नैवेद्याची थाळी तयार झाली. हे वर्ष, नवीन वर्ष आपल्याला सुख, समाधान, समृद्धीचं जावं.